बघा, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिली मराठी या विषयामधील पान नंबर पाचवरील चार माझी जोडी. आता चित्रे बघा, चित्रे बघ, ओळख व नावे सांग. या ठिकाणी काही चित्र दिलेली आहेत पहा, एक दोन तीन चार, हे तुम्हाला ओळखायची आहेत. पहिले जे चित्र दिसत आहे तुम्हाला हे एका पक्ष्याचं आहे, हवेमध्ये उडतो, काळा रंग. ओळखा बरं हे कोणत्या पक्ष्याचं चित्र आहे. काव काव असा आवाज तो पक्षी करत असतो. आपल्या घराच्या आजूबाजूला सुद्धा तो आपल्याला दिसतो. कावळा, बरोबर. त्यानंतर हा जो आहे हा प्राणी आहे, हा आपल्याला जंगलामध्ये दिसतो. त्याचे कान बघा किती मोठे मोठे आहेत आणि पांढऱ्या रंगाचा प्राणी आहे. हा आहे ससा, बरोबर. हे आहे काय सांगाय, याच्यामध्ये आपण पाणी ठेवत असतो आणि ते पाणी थंड झालं की आपण ते पाणी पितो. घरामध्ये तुमची आई साठवण्यासाठी पाणी याचा वापर करते, याला आपण म्हणतो माठ. त्यानंतर भाजी आहे, आपण बऱ्याच वेळेस ही भाजी आवडीने खातो. अगदी बरोबर, भेंडी. आता पहा, चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व चित्राखालील नावे पहा. आता बघा, हे चित्र आहे कावळ्याचं. क कला एक काना का, व ळ ळला एक काना ळा, कावळा. हे चित्र आहे सस्याचं. स स सला एक काना सा, स सा. हे आहे माठ. म मला एक काना मा, ठ. हे चित्र आहे भेंडी. भ भला एक मात्रा अनुस्वार भेन, ड डला एक काना आणि दुसरी विलांटी डी, भेंडी.
त्यानंतर पहा, चित्रे बघ, चित्रांचे नाव ओळख व जोडी लाव. आता आपल्याला हे जे हे जे आपण बघितलं कावळा, या ठिकाणी कावळ्या चित्र आणि कावळ्याचं चित्राचे नाव याची या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं जोडी लावायची आहे. तर बघा, माठ, हे माठ आहे आणि इथे सुद्धा माठ आहे, किंवा इथे तुम्ही पाहू शकता माठ माठ, म्हणजे याची आपल्याला अशा प्रकारे जोडी लावून घ्यायची आहे. त्यानंतर कावळा, कावळा आणि कावळा, इथे पहा कावळा आणि कावळा याची आपण अशा प्रकारे जोडी लावून घेऊ. कावळा. त्यानंतर ससा, मग आपण इथेही पाहू शकतो ससा, स सा, मग स सा, अशा पद्धतीने आपण सस्याची सुद्धा जोडी या ठिकाणी लावू शकतो. आता आपण चित्र आणि चित्राचे नावाची जोडी लावली, पण आता आपल्याला सारखे नावे ओळख, जोडी लाव व नावे सांग. आता पहा, सगळ्यात पहिले आहे सारखे नावं आपल्याला बघायची. इथे पहा एक उदाहरण सोडून दाखवलेलं आहे, माठ माठ. आता पहा भेंडी आणि इथे वरी भेंडी, ही इथे भेंडी, याची या ठिकाणी आपण अशी नावा नावाची आपल्याला लावायची आहे जोडी. अशा पद्धतीने आपण भेंडीची जोडी या ठिकाणी लावून घेतलेली आहे. त्यानंतर कावळा कावळा याची सुद्धा आपण अशी जोडी लावून घेऊ आणि त्यानंतर ससा आणि ससा अशा प्रकारे आपल्याला जोडी लावायची आहे. धन्यवाद. अशाच प्रकारचे आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.